ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा वांगणी बदलापूर रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण करणाऱ्या ठेकेदारानं रस्त्याची माती गटारात टाकून गटारच बुजवून टाकलाय त्यामुळे सांडपाण्याचा मार्ग बंद झाला असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र दुर्लक्ष करतोय सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी बदलापूर रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण करण्यात येत आहे मात्र गोरेगाव ते डोणे गोरे या दोन गावांदरम्यान हे काम अतिशय संथगतीनं सुरू असून नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होतोय त्यात भर म्हणून वांगणीतील डॉल्फिन हायस्कूलजवळ ठेकेदाराने रस्त्याचा राडारोडा टाकून ग्रामपंचायतीनं बांधलेलं गटारच बुजवून टाकलाय आधीच गटाराच्या चेंबरवर झाकण बसवण्यासाठी वांगणी ग्रामपंचायतीकडे निधी नसताना पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारानं गटारच बुजवल्यानं सांडपाण्याचा निचरा होण्याचा मार्गच बंद झाला आहे त्यामुळे पावसाळ्यात हे सगळं पाणी राज्य महामार्गावर तुंबण्याची भीती व्यक्त होती आहे याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया वांगणी माझ्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा